हा सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं आहे. काय मागणी होती, कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण निवेदन दिलं?
शासनाने शेतकऱ्यांना कृषी पीक विमा संदर्भामध्ये एक वेगळाच असा विचार करून एक सव्वीस मार्चला एक जी आर काढलेला आहे. त्यामध्ये जो पीक विमा शेतकऱ्यांना ते एकवीस दिवस पाऊस न पडणे, फ्लड अफेक्टेड झोन म्हणजे पूर येणे, नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात ज्यावेळेस शेतकऱ्यांना पीक कापून ठेवलं आणि अतिवृष्टी झाली आणि पिकाचं नुकसान झालं, त्या आधारे शेतकऱ्याला पीक विमा मिळत होता. या सर्व गोष्टी त्या ठिकाणी अंतर्भूत असताना शासनानं मात्र पीक कापणी प्रयोगाच्या आधारे नुकसान भरपाई द्या असा एक नवीन जी आर काढलेला आहे. तो सर्वस्वी शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळणारा आहे. पीक कापणी प्रयोग म्हणजे एका हेक्टरला सरासरी अडीच क्विंटल जर उत्पन्न आलं तरच पीक विमा जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला मिळू शकतो. असा एखादाही एकही जिल्हा नाही ज्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला हेक्टरी अडीच क्विंटल उत्पन्न होत नाही. सरासरी आमच्या शेतकऱ्याला दोन ते तीन एक क्विंटल एकरी उत्पन्न होते. पण असं असताना मधल्या ज्या बाबी आहेत, जे एखाद्या ठिकाणी पाऊसच पडला नाही तर त्याचाच त्याच आधारे आम्हाला पीक विमा मिळत होता. शासन म्हणते की त्याच्या आता त्याचा सुद्धा अवलंब करता येणार नाही. एकवीस दिवस जर पावसाचा खंड झाला तर आमच्या शेतकऱ्याला पीक विमा मिळत होता. त्या आधारे मिड टर्मचा जो कलेक्टरला आदेश होता की ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी अशी नैसर्गिक आपत्ती असेल त्यावेळेस पंचवीस टक्के विमा देण्याचा अधिकार सर्वस्वी जिल्हाधिकाऱ्यांना होता, तर तो सुद्धा अधिकार शासनाने त्या परिपत्रकामध्ये काढून घेतलेला आहे. आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारेच जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही पीक विमा द्या हे धोरण शासनाचं सर्व अधिकाऱ्यांना शेतकऱ्यावर अन्याय करणार आहे. आणि त्या अनुषंगानं आम्ही शासनाला विनंती करतो, पीक विमा कंपनीला पैसे आपण देत आहात, हा पैसा पीक विमा कंपनीकडून आमच्याकडे येतो आहे, तुम्हाला अडचण काय? आमच्या शेतकऱ्याचं नुकसान झालं तर विमा कंपनी आम्हाला हप्ता देईल, विमा कंपनी आम्हाला भरपाई देईल. आमचे पैसे तुम्ही शेतकऱ्याचे शासनाचे, शासन त्या कंपनीकडे भरत असताना पैसे देताना मात्र शासन कंपनीच्या बाजूने होते, ही शासनाची घोर चूक आहे. शासनाचा आम्ही जाहीर या पत्रकाचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जर शासनाने हे परिपत्रक रद्द केलं नाही आणि शेतकऱ्यावर सातत्यानं अशी अन्यायाची भूमिका ठेवली तर मी जिल्हा जन आंदोलन संघर्ष समितीचा अध्यक्ष म्हणून म्हणतोय, जिल्ह्यामध्ये एक तीव्र आंदोलन छेडण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे.
नाव.
मी डॉक्टर भगवान मनोरकर, मी जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करतोय की पूर्ववर्त जी पीक विमा आम्हाला मिळत होता, ज्या ज्या गोष्टीचा अंतर्भाव त्याच्यामध्ये होता त्या सर्व गोष्टीचा समावेश करून जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला पीक विमा मिळण्यासाठी धोरण आपण आखावं. असंही कंपनी आम्हाला दोन दोन वर्ष पैसे देत नाही. गेल्या वर्षी जे पैसे अजून आले नाहीत, दोन हजार तेवीसचा रब्बीचा विमा काल पडणं चालू झालंय. सातत्याने जिल्ह्यातले शेतकरी पीक विमा मिळण्यासाठी या ठिकाणी चकरा मारतात, सर्वस्व चुकीचं आहे. विमा हा कशासाठी असतो? एखाद्या वेळेस शेतकरी अडचणीत सापडला तर त्याला आठ ते दहा दिवसामध्ये पीक विमा मिळाला पाहिजे. पीक विमा त्यासाठी शासनानं काढलेला आहे. योजना चांगली आहे, राबवणं बरोबर नाही. योजना चांगली आहे, इम्प्लिमेंटेशन त्याचं बरोबर नाही. योजना चांगली आहे, तळागाळातल्या शेतकऱ्यापर्यंत त्याचा फायदा होत नाही. त्यामुळे सर्वस्वी शेतकऱ्यांचा विमा कंपनीवरला विश्वास उडालेला आहे. आम्ही शासनाला हे विनंती केलेली आहे, जे पैसे तुम्ही शासनाकडे आमच्या हप्ता म्हणून भरता, आज तुम्हाला विभागीय आयुक्त श्री केंद्रेकर साहेबांनी शासनाकडे अहवाल दिलेला आहे जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखवायच्या असतील तर पीक विमासारख्या कंपनीच्या बोगस कामं बंद करा. शेतकऱ्याला पीक विमा काहीच लागत नाही. तुमचा आम्हाला नमो शेतकरी योजना दोन हजारची लागत नाही, तुमच्या आम्हाला लाडकी बहीण लागत नाही, आम्हाला तुमच्या कोणत्या सबसिड्या लागत नाहीत. आम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला पेरणीपूर्वी थेट असं अनुदान रब्बी पेरणीसाठी पन्नास रुपये प्रति हेक्टरी आणि खरीप पेरणीसाठी पन्नास रुपये प्रति हेक्टरी आमच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जर दिला तर महाराष्ट्राला शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखतील असा अहवाल विभागीय आयुक्त श्री केंद्रकर साहेब यांनी शासनाकडे दिलेला आहे. तो अहवाल शासनाने राबवावा आणि नांदेड जिल्ह्यासच नाही महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका शासनाने पार पाडावी. या सर्वांच्या अनुषंगानं आम्ही या शा- जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. यापूर्वी आपल्याला माहित असेल आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि यानंतरच आंदोलन खरं म्हणजे शासनाला या गोष्टी अवगत करण्यासाठीच राहणार आहे. त्या अनुषंगाने आमच्या सर्व सर्व शेतकऱ्याच्या वतीनं जिल्हा जिल्हा जन आंदोलन संघर्ष समिती, तालुका जन आंदोलन संघर्ष समिती आणि जिल्ह्यातले प्रमुख शेतकरी यांच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकारी भेट घेऊन आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.